मन मंदिरा गजर भक्तीचा.
त्या दिवशी एक घटना घडली. अध्यान मध्यान रात्री पाच पन्नास काळे काळे पक्षी आले. अंधार होता, मला दिसत नव्हतं, प्रेताचा उजेड तेवढा जळत होता. आणि ते पक्षी मला धडाधडा टोचा मारत होते, पंख मारत होते, माझ्यावर झडप घालत होते. कारण ते विचारत होते, मेलेल्यांचा खायचा अधिकार आमचा, तू अजून मेली नाहीस, आमचा कायदा भंग केला, जबाब देऊ. काय उत्तर होतं माझ्याकडे. मी मात्र माझ्या बाळाला टोच लागू नये म्हणून पुन्हा पुन्हा बाळाला पोटाशी धरून जोर जोरात रडत होते. का रडत होते जोरात माहिती आहे? गाव मला समोरच दिसत होतं, गावाला लागून स्मशान होतं. मी याच्यासाठी रडत होते की गावातले दहा वीस लोक येतील, काय चाललं म्हणून बघतील ना, मला संरक्षण देतील. झालंही तसंच. माझं रडणं ऐकून गावकरी बाहेर आले, धडाधडा दारं उघडले, सगळ्यांनी सगळ्यांना सूचना दिल्या, अरे लेकरा बाळांना चांगलं झाका, पाणी बिणी झाकून ठेवा, दार बंद पक्क करा, रात्रीला दार कोणी उघडू नका, कारण मशानात भूत रडतं बरं का, मशानात भूत रडतं, रात्री दार उघडू नका, उद्या सकाळी पाहू बरं का, मशानात भूत रडतं. माणसाने बोललेलं मला ऐकायला येत होतं. मी जोरजोरात रडत होते. बाया हो, अध्यान मध्यान रात्र, भयान काळोख, दिवा नाही, तडतड जळणारं प्रेत, माझ्यासोबत गावातले कुत्रे रडत होते, मीही रडत होते. हे ती सिंधुताई सपकाळ मला बदलून चालेल बाबा, मला बदलून चालेल. पण त्या दिवशी मी एक निर्धार केला. मला आपलं वाटलं हे पक्षी मला सांगतायत वेडीच आहे, अगं जग तुझी वाट पाहते, इथे कुठे बसलीस, ही जागा तुझी नाही. मी त्या दिवशी पक्षाला लांबून नमस्कार केला, त्यांचे आभार मानले आणि मी बाहेर पडले. परत स्मशानात गेली नाही. शेवटली रात्र होती ती. पुन्हा भिक्षा मागायला लागले, कारण जेवायला दुसरं साधनच नव्हतं, भूक दररोज लागत होती. आणि पुन्हा रेल्वेमध्ये भिक्षा तीन वर्ष मागताना तीन वर्ष भीक मागितली, पण पुन्हा मी तीन वर्ष विचार करत होते, सिंधुताई सपकाळ, अगं दुसऱ्याच्या लेकराला जवळ कर, तुझं दुःख हलकं होईल. पण तुला जर दुसऱ्याच्या लेकरांना जवळ घ्यायचं असेल तर स्वतःची मुलगी जवळ ठेवू नको सिंधुताई सपकाळ. का पण आतलं मन ओरडायचं माझी आहे म्हणूनच. का पण काळजाचा झगडा, आत भांडण, का पण याचं कारण आहे ग. तू जर दुसऱ्यांच्या लेकरं सांभाळतील सांभाळशील आणि स्वतःची मुलगी जवळ ठेवशील ना, तर तुझ्याकडे काहीच नाही, दोन हस्तक तिसरं मस्तक. एक दिवस असा येईल तुझ्याकडे जेवायला नसेल, त्या दिवशी तू सांभाळलेल्या मुलांना पाणी पाजून गाणं म्हणून झोपवशील, स्वतःच्या मुलीला अंधारात नेऊन खाऊ घालशील सिंधुताई सपकाळ.
तू नाही चुकणार, तुझ्यातली आई चुकेल. आई अशी असते बरं, ती चुकू शकते बरं का. आणि ते मला पटलं. आणि माझी तीन वर्षाची मुलगी मी पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टला देऊन टाकली. अध्यक्ष प्रतापराव गोडसे यांच्या हातावर संकल्प सोडला, कृष्णार्पण माझं बाळ तुम्ही सांभाळा, मी जगाचं सांभाळेल. का पण म्हटलं याचं कारण आहे, माझ्यातली आई चुकेल, मी माझ्या मुलीला हळूच वेगळं देईल ना, लेकरांना वेगळं देईल ना, माझं तुम्ही सांभाळा, मी जगाचं सांभाळेल. माझी मुलगी दिली, पुण्याचंच लेकरू उचललं, पदरात घेतलं, वाढवलं, मोठं केलं, हाताला धरून चालवलं. योग बघा, त्या पोराला मी माझी मुलगी संस्थेला देऊन हाताला धरून चालवलं. आज सांभाळलेल्या हाताला धरून चालवलेल्या मुलाचा मुलगा मला सफारीत बसून पळवतं बघा. मी तेव्हा मेले असते तर. ज्या पहिल्या पोराला माझं पोट, अरे रिकामं झालं होतं पोट, खड्डा पडला होता काळजात, मी माझी दिली आणि दुसऱ्याचं बाळ, अनाथ बाळ मी उचललं, त्याने मला आई म्हटलं, दुःख कमी झालं. पण देताना माझी बाळ देताना काळीज तुटलं. मी माझं दिलं, त्याला घेतलं, त्याचं बाळ त्याला हाताला धरून चालवलं पोराला, त्याचं पोरगं मला गाडीत बसून पळवते, सफारीमध्ये बसून पळवते नॉन स्टॉप. सफारी कोणी दिली माहीत आहे? रामराजे निंबाळकर, नाईक निंबाळकर, रघुनाथ राजे पिट्टू बाबा, संजीव राजे पिट्टू बाबाचा सहभाग मोठा आहे. कोणी माहीत आहे? शिवाजी महाराजांच्या सासरवाडीने मला पालखी दिली, सईबाईच्या माहेरने मला गाडी दिली. बाया हो, हमारी कॉलर टाट है, हम भी कोई है की नाही? म्हणून एक लक्षात ठेवा, मी माझी मुलगी सोडली, माझ्या मुलीला पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टने सेवा सदनला ठेवली, बी ए पर्यंत शिकवलं, एम एच डब्ल्यू पतंगराव कदमांनी करून दिलं. माझी मुलगी एका मुलीची आई झाली. परवाला मला भीती वाटली, ही मला कधीतरी असं विचारेल की तू हजारोंची आई झाली आई, माझी आई कुठे आहे? भीती वाटत होती बाया हो मला, ही कधीतरी विचारेल माझी आई कुठे आहे, कारण तिला दहा मिनिटाच्या वर मी भेटलीच नाही, हॉस्टेललाच राहिली, तिचा खर्च दुसऱ्यांनीच केला. पतंगराव कदम मंत्री महाराष्ट्राचे. परवाला पत्रकाराने माझ्या मुलीला विचारलं, ममता तुला काय व्हायचंय? माझ्या मुलीने सांगितलं मला, आणि मरताना नुसतं पाणी पिऊन मरू नका, भाकरी खाऊन मरा, मजजवळ भाकरी आहे ना. मी भाकरी कालवून कालवून त्याला खाऊ घालायची, पाणी पाजायची, म्हातारं मरायचंच नाही बघा. मग मी त्याची आई व्हायची. बाया हो, या परिस्थितीने मला समाजसेवा करायला शिकवलं. म्हणजे काय होतं समाजसेवा करायला, दोन हस्तक तिसरं मस्तक. तो जगला, त्याची मी आई व्हायची. मग आणायची भिक्षा मागून आणि अवतीभोवतीच्या सगळ्या भिकाऱ्यांना मिळून आम्ही जेवायचं. एक लक्षात ठेवा, मी भिकाऱ्यांमधली मानवता जवळून पाहिले. मी भिकाऱ्यांना सगळ्यांना जेवायला द्यायची, गोपालकाला करायची, म्हणा गोपालकृष्ण महाराज की जय, संकल्प सोडायचं, कृष्णार्पण जेवायचं आम्ही सगळ्यांनी, सगळं गोपालकाला करून. मी भिकाऱ्यांना जेवायला दिलं, भिकाऱ्यांनी मला संरक्षण दिलं.
नाही तर माझं काय झालं असतं. वीस वर्षाची मुलगी, दहा दिवसाची बाळंतीण, अंगावर एकच पातळ, अंगाला पाणी कुठलं आलं, कुठल्या कुठे जाऊन आंघोळ करू, तरुण अवस्था, पातळ फाटलं की गाठ पडायची. मी भिकाऱ्यांना जीव दिला ना, भिकाऱ्यांनी मला स-, मध्ये झोपवायचं ना, अवतीभोवती भिकाऱ्यांनी झोपायचं. पण व्हायचं काय माहिती आहे का, ते ओरिजिनल भिकारी पटापट्टा झोपायचे आणि मी डुप्लिकेट भिकारी, मला झोपच यायची नाही हो. रात्री भीती वाटायची, अब क्या होगा सिंधुताई सपकाळ तेरा, आता जर तुला चार माणसांना उचलून नेलं तर तुला संरक्षण कोण करेल, काय होईल तुझं, धडधड व्हायचं. मग मी एक करायची, सगळे भिकारी झोपले ना की मी त्यांच्या घोळक्यातून बाहेर पडायची, बाळ जवळ घ्यायची, लपत दडत हळूहळू बाहेर पडायची. आणि मी जिथे स्टेशन आहे त्याला लागून गाव आहे, आणि जिथे गाव आहे तिथे स्मशान आहे. बाया हो, मी बाळ घेऊन स्मशानात जायची हो. आणि मला एक शोध लागला, माणसं मेल्याशिवाय स्मशानात जात नाही आणि रात्री भूताच्या भीतीनं कोणीच येत नाही. जिंदाबाद स्मशान अपना बाप कमाल. कारण रात्रीला झाकून ठेवा म्हणतात, सकाळी नेऊ. त्यामुळे जिंदाबाद स्मशान, लेना देण्याच नाही. स्मशान आणि मी ही ती सिंधुताई सपकाळ मोठी होऊ शकते, जगू शकते. रात्रभर बसायची, भीती वाटायची. सकाळी निघाली की भिक्षा मागणं सुरू. एकदा भिक्षा मिळाली नाही, दुसऱ्यांदा नाही, तिसऱ्यांदा नाही, तीन दिवस गेलेत, पोटात आतडे तुटायला लागले. माणूस कधी वाईट नसतो, माणसाची भूक वाईट असते. आणि माझ्या लक्षात आलं की नाही आता मिळणार नाही, आता मला तर भूक लागली. मी चालत होते आणि समोर एक प्रेत यात्रा चालली होती बाया हो, गरिबा घरचं प्रेत. गरिबाच्या प्रेत यात्रेला जास्त माणसं नसतात, दहा वीस माणसं होते. तरुण मुलगा मेला होता, रडत रडत चालले होते. पण माझं लक्ष कुठं माहित आहे, किती वाईट असते पोटाची भूक. ते लोक चालले स्मशानामध्ये प्रेत यात्रा घेऊन ना, मला एकच वाटायला लागलं की हे लोक विसावा देतील, काहीतरी टाकतील. तुमच्याकडे टाकतात ना. माझ्या लक्षात आलं की ह्या लोकांनी जर मला पाहिलं मागं मागं येताना तर हाणतील, ही बाई ही पोरगी कशाला मागं मागं येते. म्हणून मी झाडाच्या आडोशाला बसली लपून, त्यांना दिसणार नाही असं. आणि माझ्या लक्षात आलं त्यांनी विसावा टाकला, आराम दिला. खरं सांगू बाया, गरीबा घरचं प्रेत होतं ना, गोंधळभर पीठ न सव्वा रुपया टाकला हो त्यांनी. माझं अख्खं लक्ष त्या पीठात. ते प्रेतयात्रा स्मशानात गेली, सगळे सोपस्कार झाले, मी लपून पाहत होते. प्रेताला अग्नी दिला, सगळे रडले, एकमेकांना धीर दिला, टकुरं फुटलं, गणगोत निघून गेले. स्मशान शांतता पसरली. आणि मला सुरेश भट आठवायला लागले स्मशानात.
कुठलं काय आठवेल बघा. स्मशानात मला सुरेश भट आठवायला लागले. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. प्रेत पेटत होतं सरणात. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. घेतला मी श्वास जेव्हा कंठ होता कापलेला, पोळलेला प्राण माझा बोलण्याआधीच गेला. जीवनाची प्रेतयात्रा थांबली जेव्हा स्मशानी, जीवनाची प्रेतयात्रा थांबली जेव्हा स्मशानी, घेतला काढून खांदा ओळखीच्या माणसाने. नातलं गणगोत ओळखीचे माणसं खांद्या काढून निघून गेले. प्रेत जळत होतं, गणगोत निघून गेले होते. मी पहिले खात्री केली कोणी राहिलं तर नाही ना मागं. उठले, बाळाला कच्च पोटाशी बांधलंय, स्मशानात गेले. पण जाताना पहिले ते ओंजळभर पीठनं सव्वा रुपया उचलला, पदरातच गाठ बांधली, स्मशानात गेले. अधान मधान रात्र झाली होती, प्रेत जळत होतं. पण माझ्या लक्षात आलं दोन चार मडक्याचे तुकडे पडले होते, एकात पाणी होतं, पाऊस येऊन गेला असेल. मी एक मडक्याचं तुकडं साफ केलं, त्यात थोडंसं पाणी टाकलं, पदरातलं पीठ टाकलं, एवढीशी भाकरी झाली हो. जळणाऱ्या प्रेताचे निखारे ओढले, त्यावर ते भाजलं, कटकट तोडून खाल्लं बघा. लय भूक लागली होती. माणूस वाईट नाही, भूक वाईट. पण खरं सांगू, त्या दिवशी जी चव मला कळाली ना अन्नाची, ती आयुष्यात परत कधीच कळाली नाही. भूक वाईट माणसाची, माणूस नाही. कटाकटा खाल्लं, त्याच मडक्यातलं पाणी पिले दोन घोट. मरणाची थंडी पडली होती म्हणून जळणाऱ्या प्रेताच्या उभेला बसले. लक्षात घ्या, अनेक रात्रा मी स्मशानात घालवले होते, पण त्या दिवशी एक घटना घडली. अंधश्रद्धा नाही, अनुभव. ज्या दिवशी मी पिठाची भाकरी करून खाल्ली ना.
मन मंदिरा गजर भक्तीचा.